नमस्कार, मी मधुकर रामचंद्र गुरव, अ, दीपसागर सोसायटीमध्ये राहतो. गेली तीस वर्षे ह्या एरियामध्ये आहे. या एरियामध्ये शिवसेनेचं कार्य सगळ्यात चांगलं आहे, कारण का सध्याचं जे राजकारण महाराष्ट्राचं आहे ते बी जे पीने बऱ्याचशे दोन तीन पक्षांना फोडून काय जे चालवलेलं आहे ते लोकांना पटलेलं नाही आहे. आणि इथून पुढे जे आता जी महाविकास आघाडी निर्माण झालेली आहे अ, इंडियाची, तिचा प लोकांच्या याच्यावर हे आहे किंवा राजकारण हे आवडलेलं नाही लोकांना. नाही, पंतप्रधान हा बदली झालाच पाहिजे ना सारखे. त्यांनी जी आश्वासनं दिली ती पूर्तता झालेली नाही मॅडम. आणि स सर्वच नाराज आहेत. सध्याचं तरी वातावरण असं नाराज आहे. फक्त ई व्ही एम घोटाळा आणि हेच सगळं चाललं आहे. अच्छे दिन काय आलेले नाहीत, कारण का प्रत्येक गोष्टीत महागाई वाढत चालली आहे, पेट्रोल वाढलेलं आहे, डिझेल. या एप्रिलपासूनच जवळजवळ महावितरणने इलेक्ट्रिसिटी वाढवली. एक तर अगोदरच गरमी आहे, घरात लोकांना बसता येत नाही आणि त्यात आणि इलेक्ट्रिसिटीचा जोर दिला, एक एप्रिलपासूनच वाढ केलेली आहे. त्यामुळे ह्या महिन्याच्या वीस तारखेचं जे बिल आलं ते बघितल्यानंतर आमचे डोळे फिरलेलेच आहेत. त्यामुळे असं चालू राहिलं तर लोक गोरगरीब जगणं मुश्किल होऊन जाईल. ॲडव्हर्टाईजमेंट झाली आहे, बाकी काही नाही. ॲडव्हर्टाईजमेंटवर खर्च केला आहे, सगळे अ, विकत घेतलेले आहेत, सगळं असं वाटतं आहे लोकांना. माझं मत नेहमीच शिवसेना, मशा छोटी मोठी कुठलीही गरज असू दे, शिवसेना. माझं मत शिवसेना, राजन विचारे साहेब आणि त्यांचे जे कार्य आहे आमच्या एरियामध्ये ते चांगलं आहे. ते भरपूर वेळ देतात, प्रत्येक वेळी आम्हाला येऊन भेटतात एरियात, आमच्या काय ज्येष्ठांच्या मागणी असेल ते पूर्ण करतात. त्यामुळे त्यांना माझं मत असेल, त्यांच्या निशाणी मशाल.